अगं रकमे, आवर पटापट, आता बायका येतील. कळलं काय सगळ्यासनी? आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे, सगळ्यांनी नटून ठटून यायचं.
Hello hello. अगं ए सखूबाई, आज पाटलीनबाईच्या घरात हळदी कुंकू आहे, येतेस ना?
हो हो, येते.
अगं नटून कुटून कुठं चालला? अगं तुला माहित नाही, पाटलीनबाईच्या घरी haldi kunku आहे, येतेस ना? हो हो, येते. अगं थांबा थांबा, आम्ही पण येतोय.
चला.
हॅलो, चला.
या या या, तुमचीच वाट बघत होते. तुम्ही आलात बरं वाटलं. रकमे, बसायला चटई टाक. बसून घ्या. रकमे, चहा दे ग. दीक्षा.
चहा काय गोड आहे ना? पाटलीनबाईच्या घरचा चहा आहे तो गोडच असणार. अगं अगं, पाटलीनबाईची साडी किती छान आहे ना.
आता आपण हळदी कुंकू लावूया.
चला जाऊया ना.
थांबा थांबा, ukhane घ्यायचे राहिले.
पाटलीनबाई, तुमचाच पहिला मान.
पाटलीनबाई लाजते की काय? घेते. गुलाबाचं फूल हलताय डुलू डुलू, गुलाबाचं फूल हलताय डुलू डुलू, हे आमचे दिसतात जणू डुकराचं पिल्लू, हे आमचे दिसतात जणू डुकराचं पिल्लू.
गव्हाची पोती, गव्हाची पोती, गव्हाचं पोतं तरट्याचं, रावांचं नाव घेते सासूबाईच्या कार्ट्याचं.
पाव बरं खाल्ले अमूल बटर, पाव बरं खाल्ले अमूल बटर, रावांचे नाव घ्यायला अडलाय माझा थिएटर, रावांचे नाव घ्यायला अडलाय माझा थिएटर.
इवले इवले हरणांचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणांचे इवले इवले पाय, राव अजून आले ना पिऊन पडले की काय, राव अजून आले ना पिऊन पडले की काय.
वड्यात वडा बटाट्याचा वडा, वड्यात वडा बटाट्याचा वडा, रावानी मारलाय खडा म्हणून जमलाय आमचा जोडा, रावानी मारलाय खडा म्हणून जमलाय आमचा जोडा.
पांढऱ्या शर्टाला लाल लाल बकल, पांढऱ्या शर्टाला लाल लाल बकल, रावणकडून भांडी घासायला मी लढवते शक्कल, रावणकडून भांडी घासायला मी लढवते शक्कल.
पेन्सिलनी लिहिते लबरनी खोडते, पेन्सिलनी लिहिते लबरनी खोडते, राव घरी आल्यावर लाटण्यानी सोडते, राव घरी आल्यावर लाटण्यानी सोडते. हळद असते पिवळी पिवळी, हळद असते पिवळी पिवळी, कुंकू असते लाल, कुंकू असते लाल. राव मी आल्यापासून रावांच्या हातात जेवणाचे हाल, मी आल्यापासून रावांच्या हातात जेवणाचे हाल. कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, कांद्यात कांदा कुचका कांदा, आमच्या यांना बोचक्यात बांधा, आमच्या यांना बोचक्यात बांधा. खोक्यात खोका लाकडी खोका, खोक्यात खोका लाकडी खोका, मी त्यांची मांजर ते माझा बोका, मी त्यांची मांजर ते माझा बोका.
महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, महाराजांच्या टोपीला मोत्याचा गोंडा, माझ्या पदरात पडला एक मोठा धोंडा, माझ्या पदरात पडला एक मोठा धोंडा.
सकाळी सकाळी तोडत होते मोगऱ्याच्या कळ्या, सकाळी सकाळी तोडत होते मोगऱ्याच्या कळ्या, आमचे ह्यांचे दात म्हणजे 9 दुकानाच्या फळ्या, आमचे ह्यांचे दात म्हणजे 9 दुकानाच्या फळ्या.
दारातल्या तुळशीला घालते पळी पळी पाणी, दारातल्या तुळशीला घालते पळी पळी पाणी, आता आहे आईबापांची ताणी, आता आहे आईबापांची ताणी, पुढे होणार पुढे होणार रावांची राणी, पुढे होणार रावांची राणी.
एक होती चिऊ, एक होता काऊ, एक होती चिऊ, एक होता काऊ, रावांचं नाव घेते डोकं नका खाऊ, रावांचं नाव घेते डोकं नका खाऊ.
रेशमी सदराला लाल लाल बक्कल, रेशमी सदराला लाल लाल बक्कल, आमच्या यांना हाये टक्कर, आमच्या यांना हाये टक्कर, पण त्यात नाही अक्कल, त्यात नाही अक्कल.
पातेल्यात पातेलं, पातेल्यात पातेलं, पातेल्यात चिवड्या, माझ्या नशिबात पडलाय बेवडा, माझ्या नशिबात पडलाय बेवडा.
छान ukhane घेतले. इथे haldi kunku कार्यक्रम संपला.
धन्यवाद. धन्यवाद.